नमस्कार मंडळी, मी ओमकार पवार आपल्या सर्वांचं अतरंग कलाकारांचे च्या नवीन भागात स्वागत करतो. तर मंडळी, गेल्या काही वर्षांपासून आपल्या विभागातील महिला गुढीपाडव्याच्या निमित्ताने लोकनृत्याचे सादरीकरण करीत असतात. चला तर मग याच लोकनृत्याच्या मागच्या कलाकारांचे अंतरंग आज आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, आज आपल्या सोबत आहेत राऊत काकी, सायली काकी आणि तृप्तीताई. तर काकी, मला सांगा, आपण या गुढीपाडव्याच्या शोभायात्रेला कशा प्रकारे नाविन्य आणण्याचा प्रयत्न करीत असता?
आमचा गुढीपाडव्याचा जो कार्यक्रम आहे म्हणजे मंदिराचा आणि आमचा असतो, त्याला आता हे पंधरावं वर्ष आहे. आणि आमचा उद्देश असतो की दरवर्षी काहीतरी नाविन्य त्याच्यात असावं किंवा नवीन काहीतरी असावं. तर शक्यतो आम्ही लोकसंस्कृतीवर जास्त भर देतो आणि त्याप्रमाणे सुद्धा यावर्षीची जी आमची थीम आहे ती सुद्धा थोडी वेगळी आहे. कारण का आजकालच्या पिढीला की ना मागच्या जे लोक आपली संस्कृती आहे ती माहीत नसते आणि त्याची जाणीव करून देणं हा आमचा उद्देश असतो. त्याप्रमाणे आम्ही दरवर्षी नवीन नवीन थीम आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर आत्ता यावेळची आमची काय थीम आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या या कार्यक्रमात, आमच्या पाडव्याच्या कार्यक्रमात सहभागी व्हा अशी मी सगळ्यांना विनंती करते.
तर मंडळी, आपण या शोभायात्रेत दरवर्षी काही ना काही नवीन आणण्याचा प्रयत्न करीत असतो आणि आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आणि मराठी वारसा दाखवण्याचा प्रयत्न करीत असतो. तर याच लोकनृत्यामध्ये आपण यावर्षी काय नवीन करणार आहोत ते पाहायचं असेल तर भेटूया आपण गुढीपाडव्याला. तर सायली काकी, आता मला सांगा, गेल्या ह्या काही वर्षांमधला तुमचा अनुभव कसा होता?
अनुभव एकदम छान होता. म्हणजे आपल्याकडे जवळजवळ एकोणीसमध्ये आपण सुरुवात केली, दोन हजार एकोणीस राऊत मॅडमने स्टार्ट केलेलं आपण, तेव्हा आपल्याकडे पंधरा अठरा महिला होत्या. नंतर लास्ट इयर केला तेव्हा एक वीस बावीस झालेलं आणि आता यावेळेस तीस आहेत. आणि असं नाही की प्लॉट सहामधनं, आपल्याला प्लॉट पाचमधनं, एक दोनमधनं, इव्हन गोकुलधाम, संकल्प सगळ्याकडनं महिला येत आहेत आणि त्यांना खूप आवडतं आणि त्या कसं टाईम मॅनेज करून येतातच येतात. आणि आम्हाला हे दाखवायचंच आहे की आपली जी लोकसंस्कृती आहे ती लोकांपर्यंत पोहोचायला हवी आणि काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे. Thank you.
तर तृप्तीताई, आता मला तू सांग की अ, घरातल्या सर्व गोष्टी असतील, व्यवसाय असेल, तर त्या सर्व गोष्टी तुम्ही एवढं मॅनेज करून अ, गुढीपाडव्याची तयारी आणि अ, तुमची तुमचा सराव कशा प्रकारे चालू करता?
अ, कसं आहे ओंकार, आता मॅनेज तर करावंच लागतं, कारण आपली संस्कृती आहे, आपण मराठी माणूस असल्यामुळे ती संस्कृती जपायचीच आहे. तर अ, घरातलं थोडं लवकर ॲडजस्ट करायचं, प्रॅक्टिसला यायचं, परत जाऊन सगळं आवरायचं, ही जी मजा आहे गंमत महिनाभराची ती खूप एकदम अस्मरणीय आहे. ते आपण नक्कीच ती जोपासायला पाहिजे. आणि बाकीच्या ज्या महिला आहेत गृहिणी वगैरे, त्याही तेवढाच सहभाग देतात, त्याच्यामुळे खूप बरं वाटतं. त्यामुळे नक्कीच कार्यक्रमाला शोभा जास्त वाटते. इवन आपल्याकडे बाईक रॅली पण असते, तर त्या बाईक रॅलीमध्ये पण सहभागी होतात महिला. आता जसं काही ज्यांना जमतं आहे शिकणार, खूप आवडीने मुली शिकतायत बाईक वगैरे, तसं तरी महिला त्याच्यामध्ये डबल आहेत. असंच नाही की फक्त मुलीच आहेत असं नाही आहे, महिलासुद्धा आहे त्याच्यामध्ये. तो अभिमान आहे खूप मराठी माणसांचा, त्याच्यामुळे आवर्जून नक्कीच मराठी संस्कृती जपायला खूप अभिमान आहे.
तर या शोभायात्रेमधील लोकनृत्याचं नाविन्य जर तुम्हाला पाहायचं असेल तर येत्या नऊ एप्रिलला म्हणजेच गुढीपाडव्याला भेट द्यायला नक्की या. जल्लोष नववर्षाचा.
कुठेतरी खेळ लुप्त होत चालला आहे आणि दरवर्षी गुढीपाडव्याच्या निमित्ताने हा खेळ आम्ही नव्याने सगळ्यांसमोर आणण्याचा प्रयत्न करतो.